अतिवृष्टीमुळे प्रशासन झाले जागी, खासदार संजय देशमुख यांची धावती भेट, वाहून गेलेल्या घरांची व नुकसान झालेल्या पिकांची केली पाहणी. पुसद तालुक्याअंतर्गत येणाऱ्या ग्रामपंचायत बोरी मच्छिंद्र येथे झालेल्या अतिवृष्टीमुळे नागरिकांची घरे वाहून गेली व पिकांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याच्या घटना घडल्या आहेत. याची शासनाने दखल घेता खासदार संजय देशमुख यांनी दिनांक 4 सप्टेंबर रोजी बोरी मच्छिंद्र येथे धावती भेट घेतली. वाहून गेलेल्या घरांची व पिकांची पाहणी त्यांनी केली आहे. तसेच पुसद सर्कलमधल्या येणाऱ्या काही गावांना खासदार संजय देशमुख यांनी भेटी दिल्या. यामध्ये धनसळ, मनसळ, वडसद, बोरी खुर्द, बोरी मच्छिंद्र, कोपरा आदी गावांना भेटी देऊन शेती नुकसानीची पाहणी केली आहे. या दरम्यान शेतकऱ्यांनी समस्येचा पाढा वाचला असून नैसर्गिक आपत्तीने शेतकरी हतबल झाला आहे. त्यामुळे 100% पीक नुकसान किंवा 100% पीक विमा मिळाला पाहिजे असा आग्रह खासदार संजय देशमुख यांच्याकडे धरला आहे. तर देशमुख साहेबांनी या शेतकऱ्यांना शासन स्तरावरून मदत मिळवून देण्याबद्दल सकारात्मक आश्वासन दिले आहे. एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही याची दक्षता प्रशासकीय यंत्रणेने घ्यावे अशा सूचना यावेळी त्यांनी उपस्थित प्रशासकीय अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. या दौऱ्यादरम्यान कृषी विभागाचे व महसूल विभागाचे अधिकारी उपस्थित होते. तसेच शिवसेना उपजिल्हा प्रमुख हर्ष साकला, अहतेशाम खान, साकिब शहा, विशाल जाधव, अजय पुरोहित, गटविकास अधिकारी ज्ञानेश्वर टाकरस, ग्रामसेविका सरिता कोरे, सरपंच शिल्पा राहुल कांबळे, उपसरपंच बबन मणिराम जाधव, ग्रामपंचायत सदस्य मोठ्या संख्येने पदाधिकारी व शेतकरी शेकडोच्या संख्येने उपस्थित होते. जिल्हाधिकारी यांच्यासोबत लवकरच बैठक लावून हे प्रश्न मार्गी लावू, मदतीपासून एकही शेतकरी वंचित राहणार नाही असा शब्द खासदार संजय देशमुख यांनी यावेळी शेतकऱ्यांना दिला आहे.
पुसद तालुक्यामध्ये 193 मिलीमीटर पाऊस पडलेला आहे.
अच्छा.
प्रचंड नुकसान पुसद तालुक्यामध्ये, महागाव तालुक्यामध्ये झालेलं आहे.
हां.
काळी दौलत खानपासून आम्ही सुरुवात केली, अनेक गावामध्ये गेलो, अनेक गावाच्या घराचं सुद्धा नुकसान झालेलं आहे.
अच्छा.
या ठिकाणी कोपरा या गावामध्ये आल्यानंतर या ठिकाणची विदारक परिस्थिती मी पाहिलेली आहे. गरीब आणि सामान्य माणसाच्या घरात पाणी घुसलेलं आहे आणि त्या ठिकाणी हे जो बंधारा आहे त्या बंधाऱ्यामुळं पाणी अडल्यामुळं हे गावात पाणी शिरण्याचा प्रकार या ठिकाणी सुरू आहे. इथं जे काही मूळ काम करायला पाहिजे ते महत्त्वाचं काम या ठिकाणी झालं पाहिजे. त्या बाबतीत आम्ही पाठपुरावा करू आणि त्या बाबतीत निश्चितपणे लोकांना दिलासा देण्याच्यासाठी प्रयत्न करू. राहिलं ज्यांच्या घरामध्ये नुकसान झालेलं आहे, ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे, उद्यापासून माननीय <clears throat> कलेक्टरना सुद्धा बोललेलो आहोत, SDOला सुद्धा मी या ठिकाणी बोलणार आहे आणि उद्यापासून वाटप सुद्धा त्या ठिकाणी ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलं त्या लोकांना त्या ठिकाणी शासनाची मदत सुद्धा मिळेल. आणि ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे त्याचा सर्वे सुद्धा उद्यापासून सुरुवात, त्या सर्वेसाठी सुरुवात.
अच्छा. ठीक आहे सर. आणि धनसळ मनसळचं जे तलाव आहे त्याच्या भिंतीला खड्डे पडले म्हणून असं आम्हाला माहिती मिळाली, तर त्याच्याबद्दल काय उपाययोजना करणार आहात?
नाही नाही नाही, त्याच्याबद्दल मला पूर्ण माहिती नाही. ते आता मी उद्याच्या दौऱ्यात घेणार आहे धनसळ मनसळच्या त्या या तलावाबद्दल आणि बाकीचे जे उरलेले गाव आहेत ते उद्या घेणार आहे. त्याच्या बाबतीत मी आज काही सांगू शकत नाही, उद्या.